आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
जिल्हा परिषद शाळा मोहाचा पाडा नांदगाव यांचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. चिमुकल्यांची मोठ्या प्रमाणात एंट्री. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोहाचा पाडा नांदगाव राजेवाडी येथे सांस्कृतिक वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडले. यात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. यात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषेत आपले नृत्य सादर केले. सदर वार्षिक स्नेहसंमेलन पार पाडण्यासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळा मोहाचा पाडा राजेवाडी नांदगाव येथील मुख्याध्यापक, शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती तसेच गावकरी मंडळी यांनी विशेष मेहनत घेतली होती. आपले ग्रामीण भागातील विद्यार्थीही कलेमध्ये कुठे कमी नाही हे या वार्षिक स्नेहसंमेलनातून दाखवून दिले व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला. मोठमोठ्या प्रायव्हेट शाळा व इंग्रजी मीडियमच्या शाळा याच्या होणाऱ्या गर्दी ह्यांना लाजवेल अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात उत्तम अशा प्रकारे या वार्षिक स्नेहसंमेलन गर्दी ही या जिल्हा परिषद शाळा मोहाचा पाडा राजेवाडी यांनी पार पाडली. यावेळी मुख्याध्यापक संतोष रजपूत, शिक्षक Mahajan sir, Wadvi sir, Gawdi madam व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान पागी, सरपंच रमेश कोरडे, उपसरपंच कैलास गांगड, ग्रामपंचायत सदस्य संतोष भला, नवनाथ वळवी, सूरज दोरे, सदस्य गोदी बर्थड, अलका भोवर, प्रमुख पाहुणे कैलास पागी, आदिवासी हिरवादेव सेवाभावी संस्था अध्यक्ष संजय भला, सामाजिक कार्यकर्ते सूरज दोरे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सचिन पाटील, बंडू गागड, गवारी, Pundalik Karnor, Usha Wagh, sound system operator Yashwant Gangad, Shravan Valvi तसेच सर्व पालकवर्ग व गावकरी मंडळी मोहाचा पाडा राजेवाडी नांदगाव व प्रमुख पाहुणे मान्यवर यांनी आपली उपस्थिती मोठ्या प्रमाणात दर्शविली होती. जिल्हा bureau chief Sachin Patil, Zee News Marathi, Palghar.